आपल हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. शिक्षक दिनी सोनाळा पी एम श्री शाळेत बाल वाचनालयाचे भव्य उद्घाटन. अनिलदादा फुकट यांची दहा हजार रुपयांची पुस्तक भेट. शिक्षक दिनाचे औचित्य साधून अकोला येथील लॅब असिस्टंट टीचर श्री अनिलदादा फुकट यांनी पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी मुलांची शाळा, सोनाळा, तालुका संग्रामपूर यांना तब्बल दहा हजार रुपयांची पुस्तके भेट दिली आणि शाळेत बाल वाचनालय सुरू करण्यात आले आहे. बाल वाचनालयाचे उद्घाटन शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री शंकर भाऊ कांडेलकर यांनी केले. सर्वप्रथम शाळेमध्ये डॉक्टर राधाकृष्ण सर्वपल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून शिक्षक दिन महोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी समितीचे उपाध्यक्ष पती विनोद भाऊ सातव, संतोष भाऊ टाकेकर, सौ नेवारे ताई हे प्रामुख्याने उपस्थित होते. नंतर शाळेला दहा हजार रुपयांची पुस्तके भेट देणाऱ्या अनिल भाऊ फुकट व सामाजिक कार्यकर्ते जयदीप दादा कोलटके यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार शाळेच्या वतीने करण्यात आला. यावेळी कुमारी बोपटे मॅडम यांनी आपल्या मनोगतात सांगितले की शाळेला मिळालेल्या या पुस्तकांच्या भेटीमुळे विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड अधिक वाढेल. पुस्तके म्हणजे ज्ञानाचे खरे भांडार असून बाल वाचनालयामुळे मुलांना नवी दिशा मिळेल. श्री अनिल दादा यांचे योगदान शाळेसाठी प्रेरणादायी ठरेल. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका कुमारी बोपटे मॅडम यांनी केले. संचालन श्री संतोष दाभाडे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन कुमारी मेघा बगाडे मॅडम यांनी केले. याप्रसंगी कार्यानुभव शिक्षक श्री ढगे सर, शारीरिक शिक्षक श्री गोपाल बुंदे सर, श्री निलेश तायडे सर व कॉम्प्युटर शिक्षक श्री कपिल तायडे सर आणि मोठ्या प्रमाणात विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी कुमारी बगाडे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता मुख्य संपादक सोनाळा.
तुम्हाला वाचनाची आवड लागेल. याच्यामध्ये काही गोष्टीचे पुस्तक आहे, सहसा सर्व बालवाङ्मयच आहे आणि तुम्ही याच्यातून वाचन जर केलं तर तुम्हाला हा अभ्यासाला खूप फायदा होईल, तुमचं वाचन सुधारेल. आणि मी जे
आपल हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.